चेहऱ्यावर खूप पिंपल्स आहे, चेहरा काळवंडलेला आहे, स्किन बर्न झालेली आहे, रॅशेस पडलेले आहेत, ओपन पोज ओपन झालेले आहे, जुन्यातले जुने डाग आहे, काही केल्या जात नाही आणि त्याचबरोबर पिगमेंटेशन, छोटे छोटे वांग यायला लागलेले आहेत. तर तुम्हाला माहिती आहे का फ्रेंड्स, आपली ह्युमन स्किन ही 7 लेअरने बनलेली आहे. जी शेवटची लेअर स्किनची आहे त्यावर जेव्हा वांग येतो त्यावेळेला तो वांग काही केला जात नाही, तो पूर्ण आतून आलेला असतो. आणि त्याचबरोबर तुम्ही कितीही वरतून महागातले महाग फेशियल क्रीम्स प्रॉडक्ट वापरले तेवढ्या वेळापुरता तुम्हाला आराम भेटेल, परंतु तो काही केला जात परमनंटली जात नाही. तर त्याला जाण्यासाठी तुम्हाला तसं इंटरनल घेणं गरजेचं आहे. आणि आपल्याला स्किनचे प्रॉब्लेम केव्हा जाणवतात, जेव्हा आपल्या शरीरातील बघा व्हिटॅमिन्स चं प्रमाण कमी होणं किंवा शरीराला व्हिटॅमिन्सची कमतरता जाणवणं, त्यावेळेला आपल्याला हे सगळे स्किनचे प्रॉब्लेम व्हायला लागतात. शरीरातलं रक्त कमी पडणं किंवा हिमोग्लोबिन, कॅल्शियमची कमतरता असणं किंवा वेळेवर आहार न घेणं किंवा अतिप्रमाणात फास्ट फूड, स्पायसी, गरम पदार्थ खाणं, अतिजागरण करणं किंवा अतिविचार, ह्या गोष्टींमुळे आपल्याला स्किनचे प्रॉब्लेम चालू होतात. त्यामुळे तुम्ही कितीही महागातले महाग फेशियल केले किंवा कितीही महागडे तुम्ही क्रीम प्रॉडक्ट वापरले तर त्याने काही फरक पडणार नाही, कारण तेवढ्या वेळापुरता तुम्हाला फरक जाणवेल. एकदा तुमची क्रीम किंवा प्रॉडक्ट संपलं की पुन्हा ते तुमचे वांग वगैरे डाग दिसायला लागणार. तर त्यासाठी आज मी तुम्हाला ABC cube दाखवणार आहे कसं बनवायचं. आणि ते तुम्ही बघा एक क्यूब एक ग्लास पाण्यामध्ये घेतलं तर तुम्हाला दिवसभर थकवा जाणवणार नाही, दिवसभर फ्रेश वाटेल. आणि त्याचबरोबर तुमची स्किन बघा तुम्हाला 3 ते 4 दिवसामध्येच फरक जाणवायला लागले, एवढी टवटवीत तजेलदार होईल आणि स्किनचे सगळे प्रॉब्लेम हळूहळू तुमचे जायला लागतील. 7 दिवसात तुम्हाला बघा फरक जाणवेल. आता त्यासाठी बघा इथे मी एक बीट घेतलेला आहे आणि बीटाचे फायदे तुम्हाला माहीतच आहे. बीटामुळे रक्त वाढतं, त्याचबरोबर बघा त्वचासुद्धा अगदी टवटवीत तजेलदार होते आणि स्किनचे सगळे प्रॉब्लेम नाहीसे होतील. तुम्ही रोज एक बीट तुमच्या आहारामध्ये त्याचा समावेश करायचा आहे. स्किन बघा आपली सावळी असू द्या किंवा गोरी असू द्या, पण ती जेव्हा क्लीन अँड क्लिअर असते तेव्हा ती बघायला खूप छान वाटते आणि अशी स्किन प्रत्येकालाच हवी असते. तर त्यासाठी आपण इंटरनल आहारातून तसं घेणं खूप गरजेचं आहे. तर तुम्हाला खोटं वाटेल, मलासुद्धा खूप स्किनचे प्रॉब्लेम होते, चेहऱ्यावर पिंपल्स होते, छोटे छोटे डाग होते, पिगमेंटेशनसुद्धा छोटे छोटे दिसायला लागलेले आणि त्याचबरोबर डार्क सर्कल्स खूप होते. आता तुम्हाला माहिती आहे की मला ट्विन्स आहेत, त्यावेळेला जागरण वगैरे होत होतं आणि खूप असे डार्क सर्कल्स वाढलेले की पूर्ण डोळ्याभोवती असे गोल सर्कल दिसत होते. आणि जेव्हापासून मी आता हा ज्यूस घेते, म्हणजे मी बरेच आता 1-2 वर्ष झाले, तर थोडंफार आधीमध्ये मिस होत असेल, परंतु मी हा ज्यूस घेतच असते आणि आता मी पुन्हा स्टार्ट केलेला आहे. तर मला एवढं 4 ते 5 दिवसामध्ये एवढं फरक जाणवला की फ्रेश तर वाटतंच, परंतु स्किनसुद्धा अगदी खूप छान क्लिअर व्हायला लागलेली आहे. त्यामुळे मी म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावं. तर आता बघा, गाजरसुद्धा मी इथे घेतलेला आहे. एक गाजर, एक बीट आणि 2 आवळे आणि आल्याचा एक छोटासा असा 1 इंच आपल्याला तुकडा घ्यायचा आहे. आता तुम्हाला माहिती आहे की गाजर रोज एक खाल्ल्याने आपल्या म्हणजे डोळ्यांची दृष्टी सुधारते आणि स्किनसुद्धा छान होते. जेवढं आपण आतून पाणीदार सॅलड किंवा रसाळ फ्रूट घेऊ तेवढी आपली स्किनवरती टवटवीत आणि तजेलदार व्हायला लागते. स्किनचे सगळे प्रॉब्लेम हळूहळू नाहीसे व्हायला लागतात आणि त्याचबरोबर आपले पिरियडसुद्धा रेग्युलर येतात. रक्त पुरवठा व्यवस्थित आपल्या शरीराला होत असेल तर आपल्याला शारीरिक किंवा स्किनचे काही प्रॉब्लेम होत नाही. त्यामुळे आपण याचा समावेश आपल्या आहारामध्ये करायचा आहे. तुम्ही भरपूर प्रमाणात सॅलड खायचं, वजन तर कमी होऊन मेंटेन तर राहतच, प्लस आपली स्किनसुद्धा खूप ग्लो शाईन टवटवीत दिसायला लागेल. आणि तुम्ही वरतून कितीही बघा काही लावा, तुम्ही कितीही महागडे फेशियल करा, महागड्या क्रीम वापरा आणि तुम्हाला तेवढ्या वेळापुरता फरक जाणवेल, तुमची स्किन तेव्हा ग्लो शाईन करेल. परंतु एकदा तुम्ही बघा फेशियल बंद केलं किंवा तुम्ही ते प्रॉडक्ट क्रीम वापरायचं बंद केलं की पुन्हा तुमच्या स्किनचे प्रॉब्लेम चालू होतात. स्किन लूज पडते, चेहऱ्यावर पुन्हा डाग वांग येतात आणि त्याचबरोबर बघा स्किन काळवंडते. तर त्यासाठी तुम्ही जेवढं इंटरनल आतून रसाळ घ्याल तेवढी तुमची स्किनवरती ग्लो शाईन करायला लागेल, स्किन टाईट होईल, स्किनचा पोत सुधारेल आणि स्किन नितळ होते. तसेच बघा रंग अगदी गोरा उजळायला लागतो. त्यामुळे तुम्ही आतून हे घ्यायचं आहे. आता त्यासाठी बघा आवळासुद्धा मी इथे कापून घेतलेला आहे. आवळ्यातली बी काढून टाकायची आणि त्याचे काप करून घ्यायचे. बीटाचे सुद्धा बीट स्वच्छ धुवून त्याची साल काढायची, काप करून घ्यायचे. गाजरसुद्धा हे सगळं मी कापून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आल्याचा एक तुकडा टाकायचा आहे. आणि हे ABC cube कसं बनवायचं अगदी डिटेलमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा आणि नक्की ट्राय करून बघा. एक आठवडा तुम्ही फक्त 7 दिवस घेऊन बघा काय फरक पडतो हे कमेंट बॉक्समध्ये मला सांगायला विसरू नका. आणि तुम्ही बघा हा ज्यूस कंटिन्यू कराल, ज्यूस म्हणा किंवा तुम्ही ABC cube हा फक्त सकाळी तुम्ही 2 आईस क्यूब हे तुम्ही पाण्यामध्ये एक ग्लास पाण्यामध्ये घ्यायचे आहेत. तुम्हाला दिवसभर थकवा जाणवणार नाही, एवढं फ्रेश वाटेल. आणि त्याचबरोबर बघा तुम्ही बाहेरून आलात उन्हातून वगैरे त्यावेळेला तुम्ही कधीही दिवसभरामध्ये घेऊ शकता, परंतु सकाळी जर घेतलं तर तुम्हाला दिवसभर थकवा जाणवणार नाही आणि अगदी फ्रेश वाटेल, सगळी कामं तुम्ही उत्साहाने कराल. त्यामुळे सकाळी सकाळी घेतलेलं चांगलं राहील. तर आता इथे बघा मी आलंसुद्धा इथे यामध्ये कापून घेतलेलं आहे आणि हे सगळं आपल्याला कापून घ्यायचं आणि त्यानंतर मिक्सर जारमध्ये आपल्याला ग्राइंड करायचं आहे.
आणि तुम्हाला फक्त एकदाच बनवायचं आहे, तुम्ही आठवडाभर वापरू शकता. अगदी तुम्ही बघा वर्किंग वुमन्स आहे, तुम्हाला टाईम भेटत नाही आहे, तर तुम्ही हे आठवड्यातून एकदा करायचं आहे आणि आईस क्यूब तयार करून तुम्ही बघा 7 दिवस वापर त्याचा करू शकता. तर हे कधी घ्यायचं हे सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं आहे, सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ हा डिटेलमध्ये पूर्ण बघा आणि अशा पद्धतीने बनवा. तुमचे स्किनचे सगळे प्रॉब्लेम बघा 7 दिवसात गायब होतील. 7 दिवसात तुम्हाला फरक जाणवायला लागेल. आणि त्याचबरोबर बघा तुमचं पोट साफ राहील, तुमचं वजनसुद्धा कमी होऊन मेंटेन राहील, एवढं हा इफेक्टिव्ह आहे. तर त्यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि मिक्सर जारमध्ये आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. बारीक पेस्ट बनवायची आहे, पूर्ण ग्राइंड करायचं आहे, अगदी बारीक पेस्ट बनवायची आहे. आणि आपण बघतो की बऱ्याच वेळेला काय करतात की हे जेव्हा ग्राइंड करतात तेव्हा हे गाळून घेतात, याचा चोथा टाकून देतात. पण मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये हा चोथा टाकून न देता आपल्याला याचे ABC cube बनवायचे आहेत, कारण त्या चोथ्यामध्येच एवढं सारं जीवनसत्व आहे ना. तर आपण बघतो की बरेच जण काय करतात की तो चोथा टाकून देतात, तर तो चोथा टाकून न देता त्याच्यासकट आपल्याला आईस क्यूब तयार करायचा आहे, ABC cube. आता ABC cube तुम्ही म्हणाल ABC cube काय आहे, तर ABC cube म्हणजे आपण आवळा घेतला आहे, बीटरूट घेतलं आहे आणि कॅरट घेतलं आहे, त्यामुळे त्याला ABC cube असं नाव पडलेलं आहे. तर आता हे बघा आपण ग्राइंड करून घेतलं आहे आणि आता हे त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे, व्यवस्थित असं आपल्याला ते बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये बघा आपल्याला नंतर ब्लॅक सॉल्ट घालायचं आहे, काळं मीठ वापरायचं आहे आपल्याला. ज्या वेळेला तुम्ही वजन कमी करताय किंवा डाएट करताय तर त्यासाठी आपल्याला इथे ब्लॅक सॉल्टचाच वापर करायचा आहे, संदैव मीठ. आणि ते थोडंसं त्यामध्ये टाकायचं आहे, मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर बघा आईस क्यूब आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. आईस ट्रेमध्ये आपल्याला हे व्यवस्थित असं बॅटर चमच्याने घालून घ्यायचं आहे आणि आईस क्यूब तयार करायला ठेवायचं आहे फ्रीजरमध्ये. आणि रोज आपल्याला 1 किंवा 2 तुम्ही असे हे क्यूब काढायचे आहेत आणि थंड पाण्यामध्ये, नॉर्मल पाण्यामध्ये आपल्याला ते घालून प्यायचं आहे. मग तुम्ही सकाळी जर घेतलं तर दिवसभर तुम्हाला फ्रेश वाटेल, किंवा तुम्ही बाहेरून उन्हातून आलात तर त्यावेळेला तुम्ही एक क्यूब असं ग्लासात टाकून जर ते पाणी पिलात तर बघा तुम्हाला किती फ्रेश वाटेल, तुमच्या शरीरातली उष्णता कमी होईल, फ्रेश जाणवेल, तुम्हाला एक एनर्जी येईल, उत्साह वाटेल आणि तुमची स्किनसुद्धा ग्लो शाईन करायला लागेल. आणि हळूहळू तुमचे स्किनचे सगळे प्रॉब्लेम नाहीसे होतील तुम्ही जर हे कंटिन्यू केला तर. तुम्ही कंटिन्यूच कराल बघा, 7 दिवस घेऊन बघा तुम्हाला फरक जाणवेल आणि हे तुम्ही कंटिन्यू कराल. मी तुम्हाला सांगते कारण मी स्वतः घेते, मलासुद्धा खूप स्किनचे प्रॉब्लेम होते, परंतु हळूहळू ते कमी व्हायला लागलेत. आणि त्याचबरोबर बघा मी कधीच फेशियल ब्लीच वगैरे त्यासाठी पार्लरमध्ये जात नाही.
तर जेवढं तुम्ही इंटरनल घ्याल तेवढे तुमच्या शरीरासाठी, तुमच्या स्किनसाठी फायद्याचं राहील. तर असे हे आईस क्यूब आपल्याला तयार करायचे. किंवा तुम्हाला जर आईस क्यूब बनवायचे नसेल तर माझ्या मते हे आईस क्यूब जर बनवले तर तुम्ही 7 दिवस ते वापरू शकता, आठवड्याभरासाठी बनवू शकता किंवा तुम्ही रोज फ्रेश असा ज्यूससुद्धा बनवून घेऊ शकता. एक गाजर, बीट, त्याचबरोबर आवळा आणि आल्याचा तुकडा आणि त्याच्यामध्ये ब्लॅक सॉल्ट टाकून थोडं लिंबू पिळायचं. तर असा ज्यूससुद्धा तुम्ही सकाळी सगळ्यांनी घरातल्यांनी, लहानांपासून मोठ्याल्यांनी घेऊ शकता. तर असा ज्यूससुद्धा मी मुलांनासुद्धा देते आणि आम्ही सगळे घरातले घेत असतो. परंतु मी आता हे आईस क्यूब तयार करून ठेवलेत एक 7 दिवसांसाठी, म्हणजे आठवडाभरासाठी. रोज 2 क्यूब आपण प्रत्येकाने घरातल्यांनी घ्यायचे. साध्या पाण्यामध्ये ते 1 किंवा 2 तुम्ही क्यूब टाकायचे आणि ते पाणी प्यायचं आहे. एवढं फ्रेश जाणवतं ना की बघा, तुम्हाला तर शरीराला व्हिटॅमिन्स तर मिळतीलच, परंतु तुमची स्किनसुद्धा खूप नितळ आणि ग्लो शाईन करायला लागेल. आणि असं थोडं अर्ध लिंबू पिळायचं आहे आणि मिक्स करायचं आहे आणि प्यायचं आहे. तर एवढं छान लागतंय ना, तर बघा तुम्ही पिल्यावरच तुम्हाला चव कळेल. तर जेवढं तुम्ही इंटरनल घ्याल तेवढी तुमची स्किन छान राहील, तुमच्या चेहऱ्यावरचे वांगसुद्धा कायमचे वांग जातील तुमचे, तुम्ही जर हे कंटिन्यू केला तर. आणि त्याचबरोबर बघा, तेलकट वगैरे पदार्थ आपल्याला अवॉइड करायचे आहे. जास्त गरम पदार्थ, स्पायसी, मसालेदार वगैरे हे अवॉइड करायचे हे पदार्थ. आणि व्यायाम करायचा आहे, एक अर्धा तास तरी रोजचा व्यायाम करायचा आहे. जेवढा तुमच्या शरीरातील घाम, टॉक्सिन बाहेर पडते तेवढी तुमची स्किन नितळ आणि टवटवीत तजेलदार व्हायला लागेल. त्यामुळे व्यायाम पण करायचा आहे त्याच्यासोबत. तर बघा, ह्या 2 गोष्टी तुम्ही व्यायाम आणि जर हे ABC cube बनवून जर तुम्ही घेतले तर तुमचे सगळे प्रॉब्लेम स्किनचे दूर होतील. 100% गॅरंटी मी तुम्हाला देते, कारण मला फरक जाणवला आहे म्हणून मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केला आहे. व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आता बघा, मी याच्यामध्ये 2 क्यूब घेतलेले आहेत काढून आणि थोडंसं लिंबू पिळलं आहे आणि हे आपल्याला असंच प्यायचं आहे नॉर्मल पाण्यामध्ये. एवढं छान फ्रेश वाटतं ना की दिवसभर आपल्याला बघा एक नवीन उत्साह येतो, थकवा जाणवत नाही आणि चेहरासुद्धा अगदी बघा तेजस्वी आपला टवटवीत राहतो. तर आता मी थंडी आहे तरी मी सकाळीच घेते, तर त्यामुळे मला दिवसभर फ्रेश वाटते. आणि बघा, तुम्ही कधीच पार्लरमध्ये जाणार नाही तुम्ही जर ह्या 2 गोष्टी केल्या तर एवढी छान स्किन होईल तुमची. तर माझा व्हिडिओ मी आता इथंच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.